नमस्कार, महाराष्ट्र लोकन्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतोय. आपण इंदापूर तालुक्यातील बावडा या ग्रामपंचायतच्या समोर या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते त्या त्याचबरोबर पत्रकार धनाजी शेंडगे यांनी एका विषयावरती उपोषण या ठिकाणी पुकारलेलं आहे आणि त्याच उप उपोषणाच्या अनुषंगाने या ठिकाणी विषय असा आहे की गणेशवाडी या ठिकाणी डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक व्हावे अशी तिथल्या सामाजिक कार्यकर्त्यांची मागणी होती आणि त्याच मागणीला अनुसरून या ठिकाणी त्या ठिकाणी स्मारकासाठी जागा आरक्षित केली गेली. परंतु पुढचा जो काही प्रश्न असेल ते उपोषणकर्ते धनाजी शेंडगे यांनाच आपण विचारूया, काय परिस्थिती आहे, म्हणजे काय बोलाल त्याबद्दल?
बावडा ग्रामपंचायतीने आम्हाला ठरावामध्ये तुम्हाला जागा अण्णाभाऊ साठेच्या स्मारकासाठी देतो म्हणून तिथं त्यांचा ग्रामपंचायत ठराव झाला होता. त्यानंतर बीडीओला आम्ही पत्रव्यवहार केल्यानंतर बीडीओने आम्हाला सांगितले, त्यांना अहवाल पाठवला होता की सदर जागेची चौकशी करून त्या ठिकाणी जे काय झालेलं आहे त्याचा अहवाल आम्हाला नंतर मा माघारी पाठवा. पर त्यांनी तसं ते न करता त्यांच्या पत्राला केरा केराची टोपली दाखवून तो प्रश्न तसं
मग गट गटविकास अधिकाऱ्याचा काय आदेश होता?
गट विषय अधिकारी होता, त्यांचा आदेश होता की त्यांनी आम्हाला तिथला काही ते मजकूर बघून आम्हाला त्याचा अहवाल कळवावा ते अण्णाभाऊ साठेंच्या नियोजित जागेचा. तर त्यांनी सदर ते तसं न करता आज तो विषय चार पाच वर्ष झाला त्यांनी असं ठेवलेला आहे. आणि आता तिथं त्या ठिकाणी तुकाराम शिवराम मगर यांनी अतिक्रमण करून त्या ठिकाणी आता बांधकाम चालू केलेलं आहे. ती जागा अगोदर अण्णाभाऊ साठेच्या स्मारकासाठी नियोजित जागा म्हणून ग्रामपंचायत ठराव केला होता. त्याचा आतापर्यंत आम्हाला कुठलं काहीच केलेलं नाही आणि कुठलीही दखल घेतली जात नाही.
तर आता मागणी काय आहे तुमची?
आता मागणी की आमच्या अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी नियोजित जागा जिथं त्यांनी देऊन ज्या ज्यांनी काय ह्या कामात का कसोरपणा केला आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होऊन अशी आमची इच्छा आहे.
तर अशा प्रकारचा तिथला इतिवृत्त आहे आणि या ठिकाणी माझ्या माहितीनुसार डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी दोन हजार अठरा साली सदर जागा ग्रामपंचायतच्या ठरा ठरावानुसार आरक्षित केलेली होती आणि त्या ठिकाणी एक बोर्ड लावलेला होता, डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक आणि त्याच्यासाठी अधिकृत जागा अशा प्रकारचा बोर्ड लावलेला होता आणि त्या ठिकाणी आता अतिक्रमण करून सदर अतिक्रमण हटवण्यासाठी गटविकास अधिकारी यांनी सुद्धा काही पत्र पाठवली होती, पत्रव्यवहार केलेला होता. परंतु ग्रामपंचायतीने त्यांच्या मासिक मिटिंगमध्ये हा विषय घेऊन त्याच्यावरती काहीतरी तोडगा काढायला हवा होता आणि स्मारकासाठीची जागा आरक्षित ठेवलेली जागा त्या ठिकाणी स्मारक व्हायला पाहिजे होते. परंतु पाच ते सहा वर्ष हा प्रश्न प्रलंबित राहिल्यामुळे त्या ठिकाणी समाजाच्या भावना या तीव्र झालेल्या आहेत. अशाच प्रकारचे चित्र या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. महाराष्ट्र लोकन्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप, बावडा, इंदापूर.